नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमच्या सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आजच्या भागात आपण एक दगडी पाला, कंबरमोडी किंवा दगडफूल या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. तर त्याआधी सर्वांनी आपल्या नवीन असाल तर आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांनासुद्धा तुमच्या फायद्याचं. तर पहा मित्रांनो, किती निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. तर आजच्या भागात आपण कंबरमोडी, दगडी पाला किंवा दगडफूल म्हणून प्रसिद्ध असलेली एक वनस्पती की आपल्याला कुठे लहानपणापासून माहिती आहे की आपल्याला कुठं थोडंफार खरचटलेलं असलं किंवा काय, आपण त्याच्यावर तो पाला टेचून लावायचो. आम्ही रानात जर आम्हाला लागलं कधी जनावरांमागं ठेस लागली किंवा खरचटलं, झाडावून पडलो तर लगेच आम्ही तो पाला असं तोडायचो. रानमाळावर कुठं पण भेटायचा तो पाला, दगडी पाला म्हणून ओळखलं जातं. तर तो टेचायचा, त्याचा रस पिळायचा आणि लगेच दुःख असं जिथं लागलंय तिथं लावायचा, दुसऱ्या दिवशी लगेच बरा व्हायचा. असं एक औषधी वनस्पती म्हणून ओळखलं जायचं. तर त्या वनस्पतीची आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण त्या वनस्पतीची माहिती घेऊ. मित्रांनो, कंबरमोडी, दगडफूल किंवा दगडी पाला म्हणून ओळखले जाणारे ह्या फुलांचा एक फुलांचं वैशिष्ट्य असं की या फुलांना एक बंदूक बंदूक फुल म्हणून ओळखलं जातं. तर हा दगडी पाला याचा खूप औषधी उपयोग आहे. आपल्याला एवढंच माहिती आहे की आपण आपल्या हातापायाला लागलं की याला टिचून हे करायचं, पण त्याचा अधिक औषधी गुणधर्म आहेत. तर चला मी तुम्हाला सांगतो. ही सहसा वनस्पती माळरानावर आढळणारे असल्यामुळे कमी पाण्याच्या ह्याच्यात पण येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हिचं नाव दगडी पाला काय आहे तर ही दगडात पण उगवली जाते, म्हणून दगडी पाला असं नाव आहे. तर या पाल्यापासून आपल्याला शुगर कमी करण्या करता येते, परत केस गळती थांबवता येते, जखमेवर पाल्याला चोळल्यावर ते जखम बरी होती, बी पी नॉर्मल करता येतो, मुतखड्यावर गुणकारी औषध म्हणून पण याला ओळखलं जातं. शेतकऱ्यांचा जवळचा डॉक्टर म्हणून याला ओळखलं जातं, कारण आपल्याला कापलं बिपलं तर रानात काय आपल्याला हे मेडिसिन नसतं, तर आपण ह्याचाच वापर करायचो. आम्ही तर लहानपणी याचाच वापर करायचो. परत तोंड आलं असेल तर त्याच्यावर पण आहे गुणकारी औषध म्हणून ओळखलं जायचं. तर खूप काही याचे गुणधर्म आहेत आणि आपल्याला खूप माहिती मिळावी म्हणूनच हा एक प्रयत्न चाललेला असतो.
याला संस्कृतमध्ये संधान असे नाव आहे. लहानपणी लहानपणी आपल्याला शाळेत लागलं तर शाळेच्या कडेला कुठं पण उगलेली वनस्पती सगळ्यांच्या आठवणीची आहे आणि ओळखीची असल्यामुळं जास्त काही व्हिडिओत माहिती न देता इथंच थांबतो. धन्यवाद.